Hello friends, welcome to Mruns Cookbook. आज घेऊन आलो आहोत chicken लवर्ससाठी एक chicken स्टार्टर. आज आपण बनवणार आहोत chicken kebab. Recipe आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला chicken kebab ची रेसिपी पाहूयात. Chicken kebab बनवण्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो चिकनचा खिमा, दोन मीडियम साईजचे बटाटे उकडवून घेतलेले आणि मॅश करून घेतलेले, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला, काश्मीरी मिरची, धणे जिरे पूड, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आणि कसुरी मेथी, लिंबाचा रस, पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले, हळद, तिखट, मीठ, Ginger-garlic paste आणि चीजचे क्यूब स्टफिंगसाठी. सगळ्यात पहिलं आपण chicken खिमाला मॅरिनेट करून घेऊयात. ह्यासाठी मी एक कंटेनर घेतला आहे. ह्यामध्ये आपण chicken खिमा काढून घेऊ. आता ह्यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. तिखट, धणे जिरे पूड, कसुरी मेथी आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, काश्मीरी लाल मिर्च, हळद, लिंबाचा रस, कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला, Ginger-garlic paste, चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेला कांदा, उकडून आणि मॅश करून घेतलेला बटाटा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे थोडा वेळ रेस्ट करायला ठेवूयात. साधारण वीस ते पंचवीस मिनिटं chicken मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे chicken kebab बनवून घेऊयात. ह्यासाठी जे मॅरिनेटेड chicken आहे त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे.
हे रोल करून घेऊ. जर तुम्हाला असं वाटतंय की chicken बाइंड नाही होते बटाटा टाकून सुद्धा, तर तुम्ही ह्याच्यामध्ये अंड टाकू शकता किंवा डाळीचं पीठ सुद्धा ॲड करू शकता थोडंसं. आता ह्याला मध्ये होल करून घेऊ आणि चीजचे क्यूब ॲड करू आणि हे परत कव्हर करून घेऊया. असे chicken kebab ला आपण शेप दिलेला आहे. बाकीचे kebab सुद्धा बनवून घेऊ. जर तुम्ही ह्यामध्ये डाळीचं पीठ ॲड करणार आहात बाइंडिंगसाठी तर एकदम थोडंसं ॲड करा, साधारण दोन टेबलस्पून ॲड करा. जास्त करू नका, नाहीतर मग chicken शिजेल आणि आतमधलं पीठ तसंच कच्चं राहील. chicken kebab ला शेप देऊन घेतलेला आहे. आता मी हे थोड्या वेळ साधारण दहा ते पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. chicken kebab मी फ्रीजमध्ये सेट करून घेतलेले आहेत. आता मी ह्यांना शॅलो फ्राय करून घेणार आहे. ह्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की मग ह्यावरती आपण पॅटी ॲड करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, आता पॅटी ॲड करून घेऊ. ह्याला शॅलो फ्राय करायचं आहे. हे एका साईडनी गोल्डन ब्राऊन कलरचे झाले की मग आपण साईड फ्लिप करून घेऊया.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
साईड फ्लिप करून घेऊया. पॅटी गोल्डन ब्राऊन कलरचे झाले आहेत का एकदा चेक करून घेऊ. chicken kebab एकदम व्यवस्थित बाइंड झालेले आहेत. chicken kebab असे वरून बाउन्सी वाटायला हवे. दुसऱ्या साईडनी सुद्धा chicken kebab शिजून रेडी झालेले आहेत. आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया.